चला ना चला कार्ड छापा जाओ पहिला आपण.
चला मग. कार्ड
चला चला ते कार्ड छापा ना आपला.
कार्ड
पहिलं कार्ड छाप मग तीच ना येरवा.
टा टावा ना तुम्हाला पार्टनर टावा ना
जा रो छापू जल्दी जा. हा पटकन जा बैल नाही घे गोडा गोडा.
शंभर रुपयाना एक.
हा, तीनशे रुपये.
अय्या कार्ड आहे पिल्या.
तीन रुपये लिहा.
तीनशे रुपया दिले. तो बाबा पैसे दिले.
अरे वो पैसे जल्दी आपण आपला तर जाऊन बॅनर बाई चांगला बॅनर अजी आणि पहिला आपण वालाजी चांगला बॅनर एक नंबर. चला दररोज बनाडीलच.
चला दररोज आले बनाडीला.
हरिण भाऊ हरिण भाऊ मदानवाला येईल आपला गावात तीच ना बैल आपण बी उभं का.
चला मग गोडा चला गोड पोस्टर छापा.
चला चला पोस्टर चला.
चला चला. अवत जे अवत ते मैडी जावा आपला जिकाना.
चला मग.
तो देखा तो घर ये गए आपला जिकाना ज.
हा,
हाव अति बॅनर छापा ना.
बॅनर इले आता या कट कटलं बॅनर बाकी तीन काय बाकी गोल गोलान बाकी बाकी बॅनर.
देवा
एक जण जा जावा बा ताटो पार्टनर वार.
मी जावाड
हो जा.
कतला नाही आणि या तिन्ही कतला देशी.
शंभर रुपया.
हं. मी पैसे लिहा मग पैसे देवा याले पैसे
बॅनर रिपीट आहे.
चला मग आपण जाऊ का?
हाव.
चला बियाणं तर देखले
रे.
चांगला कावरात ना पडत कडाल बरं वया.
चांगला रे खतरा थोडा. हो रे ना.
चांगला चला चला बा.
चला.
ना ना आधी गवळा जा आपला काल.
चला रे तिथे भाकर. चला रे खडा.
गाडी गया रे.
आपला मतदान करायला जावा ना का, प्रचार करायला जावा ना आपला.
चला.
चला मग.
प्रचार करून टाकू.
बैल पाटील निवडा, बैल पाटील निवडा, बैल पाटील निवडा.
गाडी मची उडा, गाडी मची उडा. चला आता गाडी जाऊ.
चला.
हाय बाबा, आता नवीन मतदान येईल ना.
आणि मला खोलीला देतो तिला काय मतदान देऊ मी? हा.
खोली आता नवीन मतदान येईल, इलाज घरकुल.
येते.
हा.
येते वेळेत मतदान करतो.
हा, बैलवा.
हा, मग काम नाही त्यांना.
हा, काम बी करा मस्त.
आणि मग
अरे बाबा, ती सही कर दे बैलवा.
आणि मला काय काय नाही.
फक्त या अशा कर दे चिन्ह. दुसरी गम द्या ना.
अशी करू.
हा.
काय ते चक्री पाड देऊ.
हा.
दोन चक्री.
हा हा, बस. चला आम्ही दुसरी गम.
चल बाबा, मग येऊ ना.
मला नाव टिपला पूर्ण.
हा. हा.
काय नाव टिपला?
आता नवीन निवडणूक कोणी बा, आता बैलला देशी तर घोडाला.
निवडणूक?
हा.
काय करू निवडणूक ती?
आता तुला काही समजता सांग तर आम्ही.
हा, अहो दे का श्याम ना घर अशा पड्याला संडास बाथरूम ना आम्ही.
हा. आता नवीन निवडणूक गेली, आता ई बी सकी ना.
काय करणार?
अहो ते सही कर देव श्याम बैलनी जागा. हम्म, बस आता येऊच बा आम्ही.
हा.
अवश्य कर.
काय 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 नाही.
हा वय घ्या चला. बाबा, निवडणूक येईल सा आम्ही.
हा.
नवी निवडणूक येईल सा, तुम्ही काय ना घरकुल ना इला वय तया सांगितले.
हा.
आता ना आता सही कर देजी.
बाई.
आता ना तू नवीन निवडणूक केली तू आता ना वय नाही दिले नाही दिले. आहे ते सही कर दे बाबा.
आणि हे कोण करणार? पण मला देखाय ना आता राहणार कशी काय सही नाही होय ती मावाली.
हे गोडाला वोट देवा.
गोराले
हा.
हा.
कस काय रे बाबा, काय मदत करी बरं?
अरे आई सडक बांध देवा.
सडक बांध देवा, आज पाईप
हा
हा.
लाईन फिल्टर पाणी.
अशी
हा
आज देखा भाऊ लाईट बी बरोबर नाही चालत.
हा.
खांब लाय देवा आधी.
अशी
आवाती लाई देवा लिमनी थोडी थोडी
अशी आणि थोडं गाणं भाऊ कशी थोडं गाणं एक दोन झाड जुडीस ना काय करशे.
झाडे लाई देवा.
हा, बारीक पोरे खेळतस अशी मस्त याशी बारीक पोरे बिचारा अशी फिरतस काय हो. सलाब सुलाब गोडा आटे कर दिवस
हाती हा
आटे देखा भाऊ ध्यान दिशत आपण आम्ही तुम्हाला काम ध्यान दिशत रे बा, तुम्ही जाम ना माय बाप रे बाप आम्ही.
हा खरा हा ओ
पाईपलाईन ना आम्ही हे बुहा गेले पाणी ना.
टाक देवा ना, टाक देवा, फिल्टर पाणी आज
हम्म? द्यायच्या. बापरे, फिल्टर पाणी काय पाणी जोयचे,
लाईट बी लगाड देवा, आजी सडक बी आहे.
लाईट उजाया जोयचे ना मग मग सडक जोयचे मग फिरमिट.
हा आणि आजी सडक बी बांध देवा. हा, आती सही कर दे आती गोड असे नाव लिखी दे.
मला काय सही यायचा काय नाही यायचा रा शिला मग येते सही कर देवा.
आती निकी दे.
मला नाही यायचं रा, तुला यायचं भय भयच करते.
हा.
मारले तिथं वय.
दमा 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 दमा. या घ्या बघा तगारी केवळ. हा दमा दमा ए दमा काय सांगा काय सांगा.
काय
हा जा पेढ्या
हा, चला चला चला.
पेट्यावाल्यांच्या चला ए दोन चला जेव्हा चला कोण जिंकला ते काय आहे रे? कोण जिंकला दोस्त? कसला वाटत आपला बैलवाला
बैलवाला जिंकीला दिसला, पाच मत कम पडेला दिसला.
घोडावाला पाच मत.
हा, बैलवाला जिंकी गयत.
बैलवाला
हे माया टाका.
चला.
तगारीम केवढं तगारीम केवढं. हा, बडा बडा.
चला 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 चला.
आता.